नमस्कार मंडळी, मी अक्षता, फॅशन ब्युटी DIY आणि बरेच काही या माझ्या युट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत. तर आजचा विषय आहे साडीमध्ये स्लिम कसं दिसायचं. सगळ्यांनाच साडी आवडते, तर सगळ्याच मुलींना साडी नेसायला आवडत असते. मला तर प्रचंड आवडते साडी. हा आउटफिट माझा वेस्टर्न आणि इंडियन असं जर मला विचारलं तर मी कायम सांगेन की मला साडी हा आउटफिट कायम आवडतो, खूप मला आवडतं आणि कॉटनच्या साड्या तर मला खूप आवडतात. तर विषय दुसरीकडेच गेला. आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत साडीमध्ये स्लिम कसं दिसायचं किंवा मग थिन कसं दिसायचं. तर कधी कधी असं होतं की आपण एखादी साडी घालतो आणि त्याच्यामध्ये आपण खूप असं चबी चबी गोलू मोलू दिसत असतो किंवा मग असं बल्की वाटत असतं आपलं सगळं जो काही लुक क्रिएट झाला तो. तर ते होऊ नये किंवा ते अवॉइड करण्यासाठी आपण कोणत्या टिप्स वापरायच्या हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही बघणार आहोत की साडीमध्ये स्लिम कसं दिसायचं, त्यावर फक्त आपण साडी किंवा ब्लाऊजवरतीच नाही बोलणार आहे, तर आपण बोलणार आहोत की हेअर, ज्वेलरी आणि साडी आणि ब्लाऊज ह्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दल. तर सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे तुमचे हेअर्स, तुमची केशरचना ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुमचा लुक कसा क्रिएट होतो हे बऱ्याचदा तुमच्या केसांवरतीही डिपेंड असतं. तर तुम्ही मिडल पार्टिशन अवॉइड करा, साईड पार्टिशन केलं तर छान दिसेल. जर खूप छान असा हेवी आणि बल्की लुक देता आला असेल केसांना, जसं की कर्ल्स करून किंवा मग बाउन्स करून, तर तेही करू शकता. जर मोठा कार्यक्रम नाही आहे, एकदम सिम्पल असं साधं फंक्शन आहे आणि तर तुम्ही मग थोडंसं साईड पार्टिशन देऊन छान अशी केशरचना करू शकता. याने काय होईल, तुमचे केस हे पुढच्या साईडला येतील आणि तिथे लेंथ क्रिएट होईल, त्यामुळे तुम्हाला चबीनेस दिसून येणार नाही, छान असं स्लिम वाटण्यास मदत होईल, कारण तिथे लेंथ क्रिएट झालेली असेल त्यामुळे. त्याच्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे साडीमधला महत्त्वाचा पार्ट, ती म्हणजे ब्लाऊज. जर तुम्हाला स्लिम दिसायचं असेल तर मोनोक्रोमॅटिक कपडे घाला, जसं की तुमच्या ड्रेसचा कलर, ओढणीचा कलर आणि पॅन्टचा कलर सेमच हवा, तसंच साडीचा आणि ब्लाऊजचा कलर हा सेमच हवा. जर तुम्ही डिफरंट कलरचं घातलं, जसं की ब्लाऊज वेगळ्या रंगाचा आणि साडी वेगळ्या रंगाची, तर ते हॉरिझॉन्टल लुक देतं आणि तुम्ही बल्की दिसायला लागता. त्यामुळे जर तुम्ही साडी आणि ब्लाऊज एकाच रंगाचे घातले तर छान असं समांतर लुक दिसतो, कोणताही कट येत नाही आणि त्याने तुम्ही छान असे थिन दिसू लागता किंवा स्लिम दिसू लागता. तर ब्लाऊजचा गळा कसा शिवायचा, तर डीप व्ही किंवा डीप you हा आकार आहे तो तुम्ही शिवू शकता, त्याने सुद्धा छान असा स्लिम लुक क्रिएट होतो. स्लिम दिसायचं असेल तर स्लीवलेस ब्लाऊज घालू नका. याने काय होतं, तुमच्या हातावरती जास्त फोकस जातो आणि तुम्ही थोडंसं जाड दिसण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता की तुम्ही तुमचा ब्लाऊज हा 3/4 किंवा मग कोपऱ्यापर्यंत शिवू शकता किंवा मग हाताच्या मनगटापर्यंत शिवलात तरी छान दिसतो तो आणि त्याने खूप छान असं लुक क्रिएट होतो आणि तुम्ही स्लिम दिसण्यास मदत होते. आता आपण बघणार आहोत ज्वेलरी. तर ज्वेलरी कोणत्या प्रकारची घालायची हे आपण आता बघणार आहोत. तर तुम्हाला जर स्लिम दिसायचं असेल तर चोकर किंवा मग नेकलेस जे की गळ्याबरोबरचे असतील ते अवॉइड करा. शक्यतो डीप अशा माळा किंवा मग लॉंग असे नेकलेस असतील ते वेअर केलं तर एकदम उत्तम छान असं दिसेल. मांग टीका किंवा मग बिंदी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही अवॉइड केला तर छान वाटेल. किंवा मग छान असे कानातले जसं की जे की छोटे असतील, जास्तही छोटे नाही, 3/4 असतील, कानाबरोबर आहेत ते छोटेसे कानातले घालू शकता. किंवा मग छान असे लांब असे कानातले जे की जास्तही लांब नाही आहेत, ते 3/4 आहेत असे लांब कानातले तुम्ही घालू शकता, ज्याने छान असा लुक येईल. आणि जी काही गोल ज्वेलरी असेल जसं की गोल असे मोठे स्टड्स असतील किंवा मग झुमके असतील ते तुम्ही अवॉइड केले तर चालेल. आपण बघणार आहोत साडीचं मटेरियल. कोणत्या मटेरियलमध्ये तुम्ही स्लिम दिसाल हे मी तुम्हाला आता आधी सांगते. सगळ्यात छान असं मटेरियल जे की तुमच्या शरीराला चापून चुपून बसेल ते म्हणजे शिफॉन आहे, जॉर्जेट आहे, क्रेप आहे. ही जी मटेरियल आहे ते एकदम छान असे तुमच्या शरीरासोबत बसतात आणि एकदम फ्लोई असा लुक देतात आणि त्याने तुम्ही असे बल्की दिसत नाही. आणि कोणतं मटेरियल आता अवॉइड करायचं हेही मी तुम्हाला सांगते. एक आहे जॉर्जेट, दुसरं आहे कॉटन, तिसरं आहे सिल्क, बनारसी सिल्क. ह्या ज्या साड्या असतात त्या तुम्हाला खूप असा बल्कीनेस देतात. तुम्ही बघू शकता मी आता कॉटनचा ड्रेस घातला आहे आणि ही जी ओढणी आहे ती कॉटनची आणि तिने तुम्ही बघू शकता की मी आहे त्याच्यापेक्षा जराशी मोठी दिसते. तर हे अवॉइड करण्यासाठी तुम्ही हे मटेरियल आहे ते वापरू नका. एक तर मोनोक्रोमॅटिक, ते म्हणजे ब्लाऊज आणि साडीचा रंग हा सेम असायला हवा. दोन म्हणजे तुमच्या साडीचा रंग हा गडद असायला हवा किंवा डार्क असायला हवा. ब्लॅक कलर एकदम छान असं उत्तम उदाहरण आहे ज्याच्यामुळे तुम्ही जर ब्लॅक कलरची साडी, ब्लॅक कलरचा ब्लाऊज घातला तर खूप छान असा लुक देते, ती एकदम स्लिम असं भासवते तुम्हाला. तर हे झालं साडीचा रंग. आता आपण बघणार आहोत कोणत्या प्रकारची साडी नेसायची, जशी की बॉर्डर. तर तुमच्या साडीवरती बॉर्डर नसेल तर एकदमच उत्तम, पण जर बॉर्डर असलेली साडी असेल तर ती एकदम छान अशी थिन बॉर्डर असलेली साडी नेसा. जर तुम्ही मोठी अशी बॉर्डर असलेली साडी नेसलात, जसं की पायाच्या साईडला कधी कधी असं असतं की एकदम अशी छान मोठीच्या मोठी बॉर्डर आहे, त्याने हॉरिझॉन्टल लुक क्रिएट होतो आणि त्याने तुमचा जो उभा लुक आहे तो कट होतो आणि त्याच्यामुळे तुम्ही बल्की दिसू शकता. त्यामुळे मोठ्या बॉर्डरच्या साड्या ह्या अवॉइड करा आणि छान अशी नाजूक बॉर्डरच्या किंवा मग बॉर्डरलेस अशा साड्या वापरला तरी चालेल. जर तुमच्याकडे मोठ्या बॉर्डरची साडी असेलच तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या प्लेट्समध्ये तुमच्या साडीची कमीत कमी बॉर्डर दिसेल असं तुम्ही नेसू शकता, त्याने छान असा लुक क्रिएट होतो तरी चालेल.
आता आपण बघणार आहोत साडीचा पदर. ओके, साडीचा पदर करत असाल तर तुम्ही छोट्या छोट्या प्लेट्स करा, जेणेकरून छान असं स्लिम लुक क्रिएट होईल. जास्त मोठ्या प्लेट्स करू नका आणि जास्त पसरवूही नका, लुक क्रिएट होतो. त्यामुळे साडीच्या प्लेट्स ह्या एकदम छोट्या करा आणि साडीच्या पदराची लेंथ ही खूप छान अशी मोठी काढा, गुडघ्याच्या तुमच्या खाली असावी, त्या अजिबात शॉर्ट पदर काढू नका. आता आपण बघणार आहोत निऱ्या. निऱ्या एकदम छान अशा चापून चुपून असाव्यात, जास्तही निऱ्या नकोत, कारण की जर जास्त निऱ्या असतील तर त्या खालच्या साईडला फुगल्या जातात आणि तुम्हाला तिकडे बल्की असा लुक दिला जातो. त्यामुळे जास्त निऱ्या नको आणि ज्या काही निऱ्या कराल त्या तुम्ही छान अशा नीट टक केलेल्या असाव्या आणि छान असं तुम्ही त्याच्यावरती आपण आता बघतोच की काय हेअर स्ट्रेटनरने तुम्ही छान अशा निऱ्या तुमच्या सेट करू शकता. तर तुम्ही तशा निऱ्या सेट केल्या तर त्यानेही खूप छान असा लुक क्रिएट होतो. त्यानंतर आपण बघणार आहोत साडीवरती प्रिंट कशा प्रकारची असायला हवी. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्या साडीवरती छोटी छोटी प्रिंट असायला हवी. मोठी जर प्रिंट असेल तर मग त्याने खूप असा हेवी लुक दिसतो किंवा मग बल्की लुक दिसतो. त्यामुळे साडीवरती जी काही प्रिंट असेल ती खूप छान अशी छोटी छोटी असायला हवी आणि तुमची साडी ही कलरफुल नसायला हवी, एकाच रंगामध्ये असायला हवी. याने छान असं स्लिम लुक क्रिएट होतो. आता ह्याच्यानंतर आता आपण बघणार आहोत परकर की मग साडी शेपवेअर. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही परकर घातला तर त्याने बल्की लुक दिसतो, जर तुम्ही साडी शेपवेअर घातलात तर त्याने खूप छान असा कर्व्स क्रिएट होतात आणि खूप छान असा म्हणजे ते मदत करतं तुम्हाला स्लिम दिसण्यामध्ये. त्यामुळे साडी शेपवेअर घातलात तर खूप छान असा लुक क्रिएट होईल. तर ह्या होत्या आजच्या काही टिप्स आणि तुम्हाला त्या कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुर्तास धन्यवाद.